नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत रूढी परंपरा आणि आधुनिक काळावरती सचोटी. जवळाणी परांडा तालुक्यातील तत्कालीन उस्मानाबाद जिल्ह्यातील एक समृद्ध गाव. समृद्ध म्हणण्याचं कारण असं की तत्कालीन निजाम राजवटीचा जो महसूल अधिकारी होता तो मुक्कामी होता आणि त्याच्या दराऱ्यामुळे आजूबाजूची सगळी रसद ही मुक्कामी पोचायची. आणखीन आजूबाजूच्या वाड्या वस्त्या पाच पन्नास गावं देखील वर्दळ असायची. त्यामुळे वेगवेगळ्या आशयाने बाजारपेठ ही नावारूपाला आलेली. आजचा हा व्हिडिओ सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तत्कालीन समाजजीवनाच्या अनुषंगाने काही गोष्टी समाजहिताचे निर्णय घेतलेले असतील तर आज त्यात बदल होणं गरजेचं आहे का या आशयाने आहे. तर दख्खनचा हा पट्टा त्या काळी स्थापत्यशास्त्रात तो भाग अपवादाने मागास म्हणावा लागेल, कारण गावामध्ये अशी धारणा आहे की कोणीही बहुमजली बांधकाम करू नये. त्यामागची कारणमीमांसा काय असेल नसेल, तत्कालीन स्थापत्यशास्त्र आणि आधुनिक स्थापत्यकला. किल्लारीचा भूकंप पाहता तत्कालीन <clears throat> जे ग्रामदैवत आहे त्याचा नगारखाना पडण्याचं एकमेव कारण असू शकतं. तर सध्या बहुमजली इमारती बांधायला काही हरकत नाही. धन्यवाद.